Myself is Mr. Dan Irgune. I am retired Deputy Police Commissioner. I joined this Rotary Club of Thane Premium 2014, and it is very happy and part of the life of this Rotary. And Rotary Club has recognized me by giving the awards and medals and whatnot. And today also they have recognized me as a international lawn tennis player. Thank you very much.
Now.
Yeah. Good evening. I am Dr. Sudhir Sawant. I am associated with Rotary Club of Premium Thane for last 3 years. In this group, in this Rotary group, there are many critical projects going on which are having direct impact, very significant impact on the grassroots level of the society, like pediatric heart surgery, check dams, and Nikshay Mitra. These are very significant, having social impact on the society. Thank you very much.
Hello, my name is Mahesh. I am with RCTP since last 8 years and I'm really enjoying RCTP family. I got a new family here and it's all absolutely rocking.
नमस्कार, माझं नाव सचिन जबडे आहे.
मोठ्याने.
मी रोटरी क्लब ठाणे प्रीमियमचा मेंबर 2017पासून आहे आणि हा क्लब जॉईन केल्यापासून मी अतिशय आनंदी आहे आणि मी सर्वांना अशी विनंती करेन की माझ्या मित्रांना वगैरे की तुम्ही हा रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियम join करा. याची वैशिष्ट्य अशी आहेत की ह्या क्लबमध्ये फेलोशिप हा खूप अतिशय उत्कृष्ट गुण आहे. काय याच्या व्यतिरिक्त ह्या क्लबमध्ये जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट इतके चांगले आहेत की त्यामधून आपला हात काढून घ्यावा किंवा लक्ष काढून घ्यावा असं कधीच वाटत नाही. त्यामुळे मी सगळ्यांना असं सांगेन, विनंती करेन की या क्लबमध्ये या, भरपूर काम करा, एन्जॉय करा आणि ह्या क्लब पुढे जास्तीत जास्त पुढे घेऊन चला. Thank you very much.
जोर से.
मेरा नाम दिलीप सिंह है और मैं रोटरी प्रीमियम का 2000 से मेंबर हूँ और I am enjoying Rotary very much. बहुत सारे एक्टिविटीज़ यहाँ करने को मिलते हैं, सोशल कम्युनिटी एक्टिविटीज़, और मैं सोनल जी के प्रेसिडेंसी को बहुत एंजॉय कर रहा हूँ अपने थाने रोटरी क्लब ठाणे प्रीमियम में और
हॅलो, माझं नाव सुनील क्लब आहे. मी रोटरीमध्ये 2002पासनं जॉईन झालेलो आहे. ठाणे प्रीमियमचा मी जेव्हापासनं क्लब सुरू झाला आहे तेव्हापासून मी मेंबर आहे. 2009 साली मी प्रेसिडेंट होतो आणि ठाणे प्रीमियममध्ये जेव्हापासनं आहे मी तेव्हापासनं भरपूर सर्व्हिस बरोबर मजा पण भरपूर केलेली आहे. Thank you.
नमस्कार, मी सचिन भोळे, रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमचा फाउंडर मेंबर आणि रोटरीमध्ये जॉईन केल्यापासून फेलोशिप्स म्हणा किंवा मीटिंग्स म्हणा किंवा प्रोजेक्ट्स म्हणा, वेगवेगळे सर्व्हिस प्रोजेक्ट्स हे आम्ही करत असतो दरवर्षी. आणि काही प्रोजेक्ट्स जे आपले निक्षय जे यावर्षी सुरू झाला आहे, तो TB ग्रस्त रुग्णांना फूड सप्लिमेंट्स देण्याचा आणि तो खूपच मोठ्या स्तरावर आम्ही केला. परत लिटल हार्ट्स म्हणून प्रोजेक्ट आहे, तो पिडियाट्रिक हार्ट सर्जरीचा. असे कित्येक कित्येक प्रोजेक्ट्स आम्ही करतो आणि असंच आम्ही करत राहू. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव प्रमोद साटम आहे. मी 26 वर्ष रोटरी क्लबमध्ये आहे आणि फाउंडर मेंबर ऑफ RCTPचा आहे. मी स्पोर्ट्समन आहे आणि त्याच्यापुढे स्पोर्ट्समन स्पिरिटप्रमाणे हा क्लब इंटरनॅशनल लेवलला कसा जाईल यासाठी माझे प्रयत्न असते.